नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्य सरकार विमा कंपन्यांना पहिला हप्ता एकतीस मार्चच्या आधी देईल आणि शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळेल असं आश्वासन आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधिमंडळामध्ये दिलं होतं. मात्र आतापर्यंत राज्य सरकारनं तसा जी आर काढला नाही, म्हणजेच विमा कंपन्यांना हप्ता मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारी तब्बल दोन हजार एकशे साठ कोटी रुपयांची भरपाई रखडली आहे. विशेष म्हणजे विमा कंपन्यांनी किती भरपाई द्यायची हे मंजूर करून टाकलंय. दुसरीकडे केंद्राने देखील आपला हप्ता दिलाय, तरी देखील केवळ राज्याच्या हप्त्यामुळं शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई रखडली आहे आणि ही भरपाई मार्च महिन्यातच मिळणार की एप्रिलमध्ये मिळणार, आता हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विमा योजनेतून शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मिळत असते. त्यातला पहिला ट्रिगर आहे तो म्हणजे पेरणी न होणं, दुसरं म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, तिसरं म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, त्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि शेवटी पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळत असते. आता खरीप दोन हजार चोवीसमधील या सगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना किती भरपाई द्यायची हे निश्चित झालं आहे. म्हणजे विमा कंपन्यांनी हा भरपाईचा आकडा काढून झाला आहे. आता शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्याचे काही नियम आहे, म्हणजेच विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई नेमकी कधी द्यायची आहे. नियमानुसार विमा कंपन्यांना जोपर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकार आपल्या हिश्श्याचा पहिला हप्ता देत नाही तोपर्यंत पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या तीन ट्रिगर अंतर्गत मिळणारी भरपाई दिली जाणार नाही. म्हणजेच विमा कंपन्यांना जोपर्यंत पहिला हप्ता मिळत नाही तोपर्यंत विमा कंपन्या या तीन ट्रिगर अंतर्गत मिळणारी भरपाई शेतकऱ्यांना देणार नाही. आता केंद्रानं आपल्या हिस्स्याचा जो हप्ता आहे तो देऊन झाला. दुसरीकडं विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना या तीन ट्रिगर अंतर्गत किती भरपाई द्यायची हे देखील निश्चित करून टाकलंय. परंतु घोडं अडलंय ते राज्य सरकारच्या हप्त्यावर. राज्य सरकारनं अद्यापही विमा कंपन्यांना आपल्या हिस्स्याचा हप्ता दिला नाही आहे. हा पहिला हप्ता जवळपास सातशे कोटी रुपयांच्या दरम्यान असल्याचं कृषी विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलंय, परंतु राज्यानं अद्यापही विमा कंपन्यांना हा हप्ता दिला नाही. राज्यानं हा हप्ता न दिल्यामुळं शेतकऱ्यांची तब्बल दोन हजार एकशे साठ कोटी रुपयांची भरपाई रखडली आहे. आता पेरणी न होणं म्हणजेच हंगामात ज्या काही अडचणी येतात, पाऊस न पडणं यामुळे जी पेरणी होत नाही त्या अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मिळते अशी परिस्थिती यंदा राज्यामध्ये कुठंच नाही आहे. म्हणजे पेरणी न होणं या ट्रिगर अंतर्गत यंदा राज्यामध्ये कुठेही भरपाई मिळालेली नाही आहे किंवा मंजूर झालेली नाही आहे. दुसरा ट्रिगर आहे ते म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली आहे आणि दुसरं म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि सा-, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना जी भरपाई मिळणार आहे ही भरपाई राज्य सरकारच्या पहिल्या हप्त्यामुळं रखडली आहे. मग या सगळ्या ट्रिगर अंतर्गत नेमकी किती किती भरपाई मंजूर झाली आहे आणि किती भरपाई राज्य सरकारच्या हप्त्यामुळे रखडली आहे ते पाहूयात. आता शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईचे एकूण दोन हजार तीनशे सोळा कोटी रुपये भ-, भरपाई मंजूर झाली आहे. म्हणजे एवढी भरपाई विमा कंपन्यांनी मंजूर केली आहे.
त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबीतून चौदाशे पंचावन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत सातशे सहा कोटी रुपये तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई तेरा कोटींच्या दरम्यान आहे. म्हणजेच खरीप दोन हजार चोवीसमध्ये एकूण चार ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार तीनशे सोळा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गतच तब्बल दोन हजार एकशे साठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. परंतु ही भरपाई केवळ राज्य सरकारचा हप्ता न मिळाल्यामुळं कंपन्यांनी रखडलेली आहे, म्हणजे कंपन्यांनी अडवून धरली आहे. राज्य सरकार ज्यावेळी कंपन्यांना आपल्या वाट्याचा पहिला हप्ता देईल त्यावेळी या कंपन्या शेतकऱ्यांना एकवीसशे साठ कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे, असं कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. आता भरपाईची रक्कम दोन हजार चोवीसच्या खरीपातली आहे, त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांना भरपाई न मिळाल्यामुळं हा प्रश्न खूपच गाजत गेला. आता चालू अधिवेशनामध्ये म्हणजे चालू विधिमंडळ अधिवेशनामध्ये देखील काही आमदारांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये पीक विम्याचा हा प्रश्न उपस्थित केला होता. आता हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिलं होतं आणि सांगितलं होतं की राज्य सरकार एकतीस मार्चच्या आधी विमा कंपन्यांना हा हप्ता देईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना विम्याची रक्कम म्हणजे विमा भरपाईची रक्कम मिळेल, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यांनी जे काही डेडलाईन दिली होती, जे काही तारीख सांगितली होती एकतीस मार्च, हा आता ही डेडलाईन ही तारीख खूपच जवळ आली आहे. तर एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीन दिवस तर सुट्टीच असणार आहे. मग राहिले सत्तावीस आणि अठ्ठावीस म्हणजेच उद्या आणि परवा दोन दिवस. या दोन दिवसांमध्ये राज्य सरकारनं जर विमा कंपन्यांना आपला पहिला हप्ता दिला तर शेतकऱ्यांना एकतीस मार्चच्या आधी विम्याची रक्कम पूर्ण मिळेल का नाही सांगता येत नाही, परंतु कमीत कमी विमा भरपाई मिळण्याची एक तयारी तरी होईल. पण जर समजा राज्य सरकारनं दोन दिवसामध्ये विमा कंपन्यांना हप्ता दिला नाही तर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यासाठी एप्रिलची वाट पाहावी लागू शकते. आता विधानसभा विधिमंडळामध्ये आपल्या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी असं आश्वासन दिलं होतं की राज्य सरकार एकतीस मार्च पूर्वी विमा कंपन्यांना हा हप्ता देईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई देखील मिळेल. आता या पुढच्या दोन दिवसांमध्ये राज्य सरकार नेमकं काय निर्णय घेतं? आता इतर सर्व योजनांमध्ये जेव्हा राज्य सरकार कोट्यावधींचा निधी देतं तेव्हा शेतकऱ्यांची एकवीसशे साठ कोटी रुपयांची भरपाई अडकलेली असताना देखील त्यासाठी सातशे कोटी रुपयांच्या दरम्यान जर राज्य सरकार पैसे देऊ शकत नसेल तर यावरून देखील शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. आता पुढच्या दोन दिवसांमध्ये राज्य सरकार या विमा हप्त्याविषयी काय निर्णय घेतं ते देखील पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, राज्य सरकार सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आपल्या वतीनं विमा हप्ता विमा कंपन्यांना देईल का आणि शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विमा भरपाईचा रस्ता मोकळा करेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.